हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि Jyoti's Creativity मध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण नाश्त्यामध्ये केलेले आहेत गरमागरम असे मस्त कुरकुरीत आणि चटपटीत सामोसे. तर झटपट आणि टेस्टी अशी रेसिपी आहे. तर सगळ्यात अगोदर आपण पारीसाठी पीठ मळून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी दीड कप मैदा घालून घेते. तुम्हाला जर पूर्ण मैद्याचा वापर करायचा नसेल तर गव्हाच्या पिठामध्ये तुम्ही साधारण दोन ते तीन चमचे रवा मिसळून घ्यायचा आहे आणि ते वापरायचे. यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलंय आणि एक चमचाभर ओवा हाताने चोळून घेतलाय आणि तो यामध्ये घालून घेतलेला आहे. आता काय करायचंय, हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचंय आणि थोडं थोडं पाणी घालून घ्यायचंय आणि याचं कणिक मळून घ्यायचं आहे. तर एवढ्या पिठामध्ये साधारण पाच ते सहा जणांसाठी सामोसे तयार होतात. छोटे साईजचे बनवा किंवा मोठे साईजचे बनवा, चार ते पाच जणांना आरामात होऊन जातात. तर बोलता बोलता इथे काय झालं, माझ्याकडून तुपाचं मोहन घालायचं राहून गेलं. तर मी पूर्ण पीठ मळून झाल्याच्या नंतर तूप थोडंसं कोमट करून त्याचं मोहन घालून घेणार आहे. तर म्हणजे यावेळेस आता मी तुपाचं मोहन घालून घेतेय. तुम्ही ही चूक करू नका, पीठ जेव्हा कोरडं असतं तेव्हाच तुपाचं मोहन घालून घ्या आणि पिठाला छान पद्धतीने चोळून घ्या. म्हणजे म्हणजे जे सामोसे आहेत ते छान आतपर्यंत खुसखुशीत होतात. पण मी विसरले होते, त्यामुळे मी वरून थोडंसं कोमट करून घेतलंय आणि तूप त्याला चोळून घेतलेलं आहे. आता पीठ आपल्याला रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे, तोपर्यंत आपण स्टफिंगसाठी मसाला करून घेऊया. तर इथे मी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, आवडीनुसार हिरव्या मिरच्या घेतल्यात, भरपूर अशी कोथिंबीर घेतली, आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि यामध्ये एक चमचाभर जिरे घालून घ्यायचे आहेत. काळी मिरी घेतलेली आहे मी साधारण पाच ते सहा, आवडीनुसार घ्यायची आहे. आणि इथे एक चमचाभर मी धन्याची भरड घालून घेते, अख्खे धने वापरले तरी चालेल. आता याची आपल्याला भरड करून घ्यायची आहे. इथे पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आपल्याला. तर या पद्धतीने मी भरड करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता परफेक्ट आपला मसाला इथे तयार झालेला आहे. आता काय करायचंय, आता आपल्याला स्टफिंग तयार करून घ्यायची आहे. तर गॅसवर पॅन गरम करून घ्यायचा आहे, त्यामध्ये एक चमचाभर मी तेल घालून घेतलेला आहे आणि यामध्ये आपण जो तयार केलेला मसाला आहे तो घालून घ्यायचा आहे. एक दोन तीन मिनटं आपल्याला मसाला तेलामध्ये छान परतवून घ्यायचा आहे, म्हणजे लसूण आणि अद्रक मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत. आता इथे बऱ्यापैकी मसाला आपला परतवून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता यावेळेस काय करायचं आहे, यामध्ये मी फ्रेश मटार जे बॉईल करून घेतले होते ते घालून घेणार आहे. तर थोडेफार बॉईल करूनच घ्यायचे आणि तेव्हाच घालायचे, म्हणजे त्याचा उग्रपणा कमी होतो. आणि एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे तो यामध्ये घालून घेतेय.
इथे सामोस्याचं मी या पद्धतीने स्टफिंग करून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार स्टफिंग करून घेऊ शकता, पण अगदी बाहेर ज्या पद्धतीने सामोसा मिळतो मी त्या पद्धतीचं स्टफिंग इथे तयार करत आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि अर्धा चमचाभर मी साखर घालून घेतलेली आहे आणि हे सगळं आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. मिक्स करत असताना अधूनमधून मटार आणि बटाटा मॅश करून घ्यायचा आहे. आता यामध्येच आमचूर पावडर घालून घेतेय. ही ऑप्शनल आहे, पण चटपटीतपणा येण्यासाठी मी आमचूर पावडर घातलेली आहे. आवडत असल्यास यामध्ये तुम्ही काजूचे तुकडे आणि मनुकेचे तुकडे देखील घालून घेऊ शकता, पण मी ते घातलेले नाहीये. आता छान हे सगळं आपलं एकजीव करून झालं की सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये अर्धा चमचाभर गरम मसाला घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा छान मिक्स करायचंय. आणि आता गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला थंड होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. या स्टफिंगचे तुम्ही सामोसेच काय तर तुम्ही या स्टफिंगचे पराठे देखील बनवले तरी मुलांना खूपच आवडतील. आता हे आपलं मिश्रण थंड होतंय तोपर्यंत इथे आपलं पीठ देखील बऱ्यापैकी सेट झालेलं आहे. आता काय करायचंय, या पिठाचे आपल्याला छोटे छोटे बॉल्स करून घ्यायचे आहेत. म्हणजे सगळ्यात अगोदर आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. तर छोट्या किंवा मोठ्या साईजचे कितपत सामोसे हवेत तेवढी आपल्याला पोळी लाटण्याच्या अंदाजाने आपल्याला बॉल्स करून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता मी साधारण एवढ्या साईजचे बॉल्स इथे करून घेतलेले आहेत आणि सगळेच बॉल्स अगोदर मी या पद्धतीने करून घेतलेत, म्हणजे आपल्याला पोळी लाटायला सोपं जाईल. तर आता आपल्याला पोलपाटावर सुकं पीठ घ्यायचं आहे आणि त्यावर आपली पोळी लाटून घ्यायची आहे. तर साधारण मीडियम स्वरूपाची इथे मी पोळी लाटून घेणार आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही. तर इथे मीडियम स्वरूपाची अशा पद्धतीने मी पोळी लाटून घेतली. आणि आता काय करायचंय, आता एक सुरी घ्यायची आहे आणि या पोळीला मधोमध असा कट लावून घ्यायचा आहे. तर हा कट लावल्यामुळेच आपल्या सामोस्याला आकार द्यायला सोपं जातं, त्यामुळे अशा पद्धतीने कट लावून घ्यायचा आहे आणि हे साईडला ठेवून द्यायचं आहे. तर इथे आपलं स्टफिंग देखील खूपच थंड झालेलं आहे. बऱ्यापैकी थंड झाल्याच्या नंतरच सामोसे करायला घ्यायचे. तर आता त्यातला एक भाग आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याचे दोन टोके आहेत ते आपल्याला अशा पद्धतीने जुळवून घ्यायचे आहे. जर चिटकत नसतील तर इथे पाण्याचा हात तुम्ही लावून घेऊ शकता, पण छान पद्धतीने चिटकवून घ्यायचं, म्हणजे तेलात सोडलं की सामोसा आपला सुटणार नाही. यासाठी अशा पद्धतीने चिटकवून घेतल्याच्या नंतर याचा आपल्याला कोन तयार करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने कोन झाला की यामध्ये आपलं जे स्टफिंग आहे ते छान आतपर्यंत आपल्याला स्टफ करून घ्यायचं आहे.
तर इथे चिटकवत असताना मला पाण्याची गरज काही वाटली नाही, त्यामुळे मी पाण्याचा हात लावलेला नाहीये. तुमचं पीठ जर जास्तच कोरडं झालेलं असेल तर तुम्ही पाण्याचा हात लावूनच चिटकवून घ्यायचं. तर आता समोसा आपल्याला सील करून घ्यायचा आहे. तर तर जी दोन टोके आपण स्टार्टिंगला जुळवून घेतली होती ती मधोमध घ्यायची आहे आणि या पद्धतीने व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने आपल्याला समोसा सील करून घ्यायचा आहे. आणि जी टोके आपण स्टार्टिंगला सील केली त्याची आपल्याला प्लेट्स घालायची आहे आणि या पद्धतीने समोसा आपल्याला सील करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने मी इथे समोसा सील करून घेतलेला आहे. परफेक्ट इथे आपल्या समोस्याला आकार आलेला आहे. पण समोसा चिटकवत असताना जर व्यवस्थित तो चिटकत नसेल तर तिथे पाण्याचा हात जरूर लावा, नाहीतर तो तेलामध्ये सुटून जाईल. तर आणखीन एक मी समोसा तुम्हाला करून दाखवतीये. ही जी दोन टोके आपण स्टार्टिंगला जुळवतो तिथेच आपल्याला प्लेट्स घालायची असते, त्यामुळे हा भाग आपल्याला मधोमध घ्यायचा आहे आणि छान पद्धतीने ही दोन टोके आपल्याला चिटकवून घ्यायची आहे. बाहेरच्या बाजू आणि आतल्या बाजूने देखील छान चिटकवून घ्यायची, कोणतीही बाजू सुटता कामा नये. तर इथे छान कोन तयार झाला. आता यामध्ये आपण स्टफिंग स्टफ करून घेऊया. जितकं छान पद्धतीने स्टफिंग भरता येईल तितकं स्टफिंग भरून घ्यायचंय आणि जो स्टार्टिंगला आपण भाग जुळवलेला होता तिथेच आपल्याला प्लेट्स घालायची असते, म्हणजे आकार छान येतो. तर इथे तुम्ही पाहू शकता जो भाग आपण अगोदर जुळवलेला आहे तिथे मी प्लेट्स घातली आणि छान पद्धतीने समोसा हा चिटकवून घेतलेला आहे. तर याच पद्धतीने मी सगळे समोसे इथे करून घेणार आहे. पहा, दिसायलाही खूपच सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसतात. तर याच पद्धतीने मी सगळे समोसे करून घेतलेले आहेत. आणि आता आपण गॅसकडे जाऊयात. तर गॅसवर अगोदरच मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तर तेल आपल्याला जास्त गरम करायचं नाहीये. गरम झाल्याच्या नंतर गॅस मीडियम करायचा आहे आणि एकदम लो टेम्परेचरवरच आपल्याला हे समोसे तळून घ्यायचे असतात. तर एकदम सगळे समोसे तेलामध्ये सोडायचे नाहीयेत. साधारण मी दोन ते तीन बॅचेसमध्ये समोसे तळून घेणार आहे आणि एका बॅचमध्ये मी साधारण तीनच समोसे मी तेलामध्ये सोडलेले आहेत आणि छान आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत समोसे तळून घ्यायचे. तर गॅसची फ्लेम अजिबात आपल्याला हाय करायची नाहीये, थोडेसे पेशन्स ठेवूनच आपल्याला समोसे तळून घ्यायचे असतात. तर इथे पाहू शकता साधारण पंधरा मिनिटं लागले मला समोसे तळण्यासाठी. तर आतपर्यंत छान तळले जावेत, त्यामुळे आपल्याला पेशन्स ठेवूनच समोसे तळायचे असतात. तर इथे पाहू शकता दोन्ही साईडने मी छान कलर येईपर्यंत समोसे तळून घेतलेले आहेत. आलटून पलटून दोन्ही बाजूने खमंग आणि खरपूस झाल्याच्या नंतरच आपल्याला ते काढून घ्यायचे आहेत. तर बऱ्यापैकी इथे समोसे आपले तळून झालेत. आता याच पद्धतीने मी सगळे समोसे तळून घेतेय आणि गरमागरम हे समोसे सर्व करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडत्या चटणी किंवा सॉस कशासोबतही हे समोसे खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.